कामगार गृहोपयोगी वस्तूंच्या वाटपामध्ये मनमानी कारभार आणि सावळा गोंधळ झाला आहे, अशी तक्रार सत्यशोधक कामगार संघटनेनं केली आहे.
सोलापूर जिल्हा कामगार कार्यालयाकडे अनेक प्रश्न प्रलंबित पडतात. शिष्यवृत्ती, घरकुल, विवाह अनुदान लाभापासून कामगार वंचित राहतात. जिल्ह्यात तालुका स्तरावर कामगार कार्यालय निर्माण करावं, कामगारांना मिळणारं सुरक्षा संच वाटप तात्काळ सुरू करावं, नोंदीत कामगारांना मध्यान्ह भोजन अनुदान सुरू करावं, गृहोपयोगी वस्तू वाटपामध्ये ठेकेदारांचा मनमानी कारभार बंद करावा, कामगार संघटनेला विश्वासात न घेता ठेकेदारांचा चाललेला भोंगळ कारभार बंद करावा, विद्यार्थी स्कॉलरशिप वाटपातील दप्तर दिरंगाईला आळा घालण्यात यावा, स्कॉलरशिप वाटप पद्धतीनुसार कामगारांना ऑनलाईन पद्धतीनं गृहोपयोगी वस्तूंचं वाटप करण्यात यावं, अशा स्वरूपाचं निवेदन सत्यशोधक कामगार संघटनेकडून कामगार मंत्री सुरेश खाडे यांना देण्यात आलं. यावेळी रवी सर्वगोड, प्रदीप परकाळे, सायबण्णा तेगेळी, आप्पासाहेब देवकर, आशा बनसोडे, बाळासाहेब तुपसमिंदर, विजय शिकतोडे, मसूद कळकुंबे, किशोर कदम, समाधान भोसले उपस्थित होते.